तुमच्या जीवनातल्या कोणत्याही समस्याचं उत्तर त्या शांतीमध्ये आहे. म्हणून दिवसातून थोडा थोडा वेळ काढून आपण बाजूला शांतीमध्ये बसून हे ध्यान ईश्वराचं करायचं आहे. ओम शांती.
प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय वाडा शाखेकडनं आजचा हा रक्षाबंधनाचा पवित्र सणाच्या निमित्ताने आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. रक्षाबंधनाचं महत्त्व काय आहे, त्याच्या मागे ईश्वरीय ज्ञान काय आहे, आत्मा, परमात्मा, शरीर या संदर्भातलं एकमेकाशी काय नातं आहे आणि एक सुंदर असं प्रवचन आणि ध्यान हे आदरणीय दीदींकडनं आपल्याला देण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंत आपण अनेक रक्षाबंधनाचे कार्यक्रम केलेले आहेत. बहीण भावाला राखी बांधते आणि एक ते घरातलं चांगलं वातावरण तिथे आनंदाचं होत असतं, उत्साहाचं होत असतं. पण त्या उत्साहामागचं कारण आणि एकंदरीत त्या आनंदाचं कारण का आहे आणि कशा पद्धतीने आपण तो उत्साह साजरा केला पाहिजे, त्यामागचं ईश्वरीय सत्य काय आहे, परमात्माचं ध्यान, परमात्म्याचं पूजन केलं तर आपल्याला मोक्ष आणि एक चांगलं जीवन त्या मानाने जगता येऊ शकतं. या संदर्भात खूप चांगलं असं मार्गदर्शन आदरणीय दीदींनी आपल्याला केलेलं आहे. मला वाटतं आपण वर्षानुवर्षे हा सण साजरा करीत आलेलो होतो, परंतु त्यामागचं जे काही कारण आणि त्या त्या उत्सवाचं खरं त्याचा कशा पद्धतीने आपण त्या उत्साहाला एकंदरीत घे त्याचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन केला पाहिजे, हे खूप चांगल्या पद्धतीने दीदीने आपल्याला समजावून सांगितलं. ग्रामपंचायतीच्या वतीने दीदी खरंच आपलं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आमच्या सर्व ज्या काही महिला भगिनी इथे उपस्थित राहिलेल्या होत्या त्यांना आपण चांगल्या पद्धतीचं ज्ञान आणि चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. पुढेही आपण चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम आपल्या माध्यमातून आपण आयोजित करू.
त्यावेळेस पण आपण उपलब्ध होऊन आणि आमच्या महिलांना या बाबतीमध्ये मार्गदर्शन कराल अशी अपेक्षा करतो. ग्रामपंचायत खानिवली ही महिलांस्नेही ग्रामपंचायत, वुमन फ्रेंडली ग्रामपंचायत म्हणून आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये काम करते आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्याकडे ग्रामसभा असू देत, महिला सभा असू देत किंवा इतर कुठल्याही कार्यक्रम असू देत, तिथे महिलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि त्यांची उपस्थितीही मोठ्या प्रमाणात असते. अशा वेळेस महिलांच्या अनुषंगाने अनेक जे काही कार्यक्रम असतील, मग त्याच्यामध्ये ते प्रबोधनाचे विषय असू देत किंवा महिलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून, संरक्षणाच्या दृष्टिकोनातून महिलांचे कायदे असू देत, महिलांच्या ज्या काही समस्या असू देत, या संदर्भातून वेगवेगळ्या स्तरावर आपल्याला काही कार्यक्रम करता येत असतील आपल्या माध्यमातून तर आपण निश्चित करणार आहोत. आपण खूप चांगली माहिती आम्हाला दिलीत आणि आम्हाला निश्चित या सगळ्या कार्यक्रमाचा फायदा झालेला आहे आणि आम्हाला हे सगळं ऐकून खूप छान वाटलं, आनंद वाटला आणि आमच्या महिला भगिनींना पण हा कार्यक्रम निश्चित ऐक आवडला असेल. आवडला का कार्यक्रम? नक्की? आवाज कमी वाटला थोडा. आवडला? तर सगळ्यांनाच आवडला, त्याबद्दल आपलं खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपला जो पुढचा कार्यक्रम आहे रक्षाबंधनाचा तो आपण सुरू करूया. धन्यवाद.